नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पश्चिम महाराष्ट्रासह पुणे जिल्ह्यामध्ये देखील समाधानकारक आणि मुसळधार पाऊस पडल्यानं शेतकरी राजा सुखावलाय. मागील काही दिवसांपासून जुन्नर तालुक्यासह आंबेगाव खेड या तालुक्यात देखील चांगला पाऊस पडत असल्यामुळे कुकडी धरण प्रकल्पातील डिंबा, माणिकडोह, येडगाव, चिल्हेवाडी, वडज, पिंपळगाव जोगा, विसापूर, घोड या आठही धरणामध्ये 40% जास्त पाणीसाठा जमा झालाय. दरम्यान वडज धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे या धरणाच्या पाचही दरवाजांमधून 5000 क्युसेक पाणी मीना नदी पात्रात सोडण्यात आलंय. तसेच मीना कालव्याजवळील 300 क्युसेक पाणी सोडण्यात आलंय. याशिवाय चिलेवाडी धरणातून देखील 2000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कुकडी डाव्या कालव्यामार्फत येडगाव धरणातूनही 500 क्युसेक पाणी सोडण्यात आलं असल्याचं कुकडी धरण प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर आणि उपअभियंता रवींद्र हांडे यांनी दिली आहे. दरम्यान कुकडी धरण प्रकल्पातील डिंबा धरणामध्ये 56.45% पाणीसाठा झाला असून माणिकडोह धरणामध्ये 26.78%, पिंपळगाव जोगा धरणामध्ये उणे 26.96%, येडगाव धरणामध्ये 55.14%, वडज धरणामध्ये 66.67%, चिल्हेवाडी धरणामध्ये 79.37%, विसापूर धरणामध्ये 22.14% आणि घोड धरणामध्ये 9.14% पाणीसाठा जमा झालाय. संपूर्ण कुकडी धरण प्रकल्पातील आठही धरणात एकूण 11.63 TMC पाणीसाठा जमा झाला असून संपूर्ण धरणात 39.19% पाणीसाठा काल सायंकाळी 6 वाजेपर्यंत जमा झालाय. दरम्यान नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या गावातील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी सुखावलाय. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.